सांगली प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजप सांगली जिल्हा सरचिटणीस गीताताई पवार आणि सूरजमामा पवार परिवाराकडून भागातील नागरिकांना फराळ वाटप करण्यात आले. भाजप सांगली जिल्हा सरचिटणीस गीताताई पवार आणि सूरजमामा पवार परिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मोफत आरोग्य शिबिर, महिलांकरिता मोफत नवदुर्गा दर्शन, त्याचबरोबर भटक्या विमुक्त जमातीमधील नागरिकांना मोफत जातीचे दाखले काढून देणे. गेली सात वर्षापासून गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी या निमित्ताने प्रभाग क्रमांक दहामधील भीमनगर, टिंबर एरिया, नवीन वसाहत यासह अनेक भागात दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. यावेळी प्रवीण रणखांबे, अविनाश कांबळे, आकाश घट्टे, संतोष शिंगे, अजित कांबळे, नितीन ठोकळे, सोन्या पाटील यांच्यासह भागातील कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी गीता सूरज पवार, भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्हा सरचिटणीस. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेले दोन दिवस मिठाई प्रभाग क्रमांक दहामधील भीमनगर, स्वस्तिकाट्याच्या मागे, गोकुळनगर, नवीन वसाहत, कुंचुकुरी वसाहत, बॉर्डर कॉलनी येथे मिठाई वाटप चालू आहे. आमचे नेते आदरणीय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या आदेशानुसार आम्ही सा आदेशानुसार गेले सात वर्ष आम्ही इतर न इतर वायफट न खर्च करता झोपडपट्टीमध्ये जाऊन दिवाळी साजरा करत आहोत. पर्यंत दीड हजार झोपडपट्टीतील कुटुंबांना मिठाई वाटप देण्यात आले आहे. आणखीन एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.